शिरपूर पीपल्स बँकेत 1 कोटी 66 लाखांचा गैरव्यवहार, कनिष्ठ अधिकाऱ्यावर शहर पोलिसात गुन्हा दाखल. शिरपूर येथील शिरपूर पीपल्स को-ऑप बँकेतील कनिष्ठ अधिकाऱ्याने RTGS खात्याचा लॉग इन ID व पासवर्ड याचा वापर करून पदाचा दुरुपयोग करून स्वतः व पत्नी यांच्या खात्यात रक्कम वर्ग करून 1 कोटी 66 लाख रुपयांचा आर्थिक गैरव्यवहार करून बँकेची फसवणूक केल्याने कनिष्ठ अधिकारी योगेश पुनागुजर यांच्याविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी बँकेचे व्यवस्थापक नरेंद्र रघुनाथ माळी यांनी फिर्याद दाखल केली. त्यानुसार पीपल्स बँकेला व्यवहार करण्यासाठी लागणारा IFDC code नसल्याने त्यांनी जळगाव येथील महिंद्र कोटक बँकेच्या शाखेशी व्यवहार सुरू करून त्यासाठी स्वतंत्र खाते उघडले. RTGS व्यवहार करण्यासाठी बँकेतील प्रत्येक कर्मचाऱ्याला स्वतंत्र लॉग इन ID व पासवर्ड देण्यात आलेला आहे. या खात्याची जबाबदारी कनिष्ठ अधिकारी योगेश गुजर यांना सोपविण्यात आली. 26 जून रोजी त्यांनी लिपिक राहुल गुजराती यांचा ID व पासवर्ड घेतला. त्याचा वापर करून गुजर यांनी त्यांची पत्नी सीमा यांच्या नावे खात्यात 1,75,000 रुपयांची रक्कम वर्ग केली. त्याची खात्री करून घेतली. ही वस्तुस्थिती गुजराती यांच्या लक्षात आली. त्यांनी RTGS अधिकारी विजय पाटील यांना याबाबत सांगितले. त्यांनी महिंद्र कोटक बँकेचे खाते तपासले असता त्यात ही रक्कम जमा झाली नसल्याचे स्पष्ट झाले. हा प्रकार शाखा व्यवस्थापक योगेंद्र पाटील यांच्या कानी घातला. बँक व्यवस्थापन यांनी गांभीर्याने दखल घेऊन योगेश आणि त्यांची पत्नी सीमा गुजर यांच्या खात्याची तपासणी केली. त्यात गुजर यांनी आपल्या पदाचा दुरुपयोग करून 4 मार्च 2020 ते 26 जून 2025 या कालावधीत पत्नीच्या खात्यात 1,60,43,700 व स्वतःच्या खात्यात 6,15,151 रुपये अशी एकूण 1,66,58,851 रुपयांची रक्कम वर्ग केली असे निदर्शनाला आले. ही रक्कम स्वतःच्या आर्थिक लाभासाठी परस्पर वळवून बँकेची फसवणूक केली आहे. त्यामुळे योगेश गुजर यांच्याविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली. त्यानुसार गुन्हा दाखल झाला आहे. अधिक तपास पोलीस करीत आहेत.